नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Maha Exam या फ्री यूट्यूब चॅनलमध्ये आपले पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, तलाठी भरतीची जाहिरात प्रसिद्ध झाली हे आपल्या सर्वांनाच माहिती आहे, परंतु यासाठी आपल्याकडे भरपूर कमेंट आले आहे की यासाठी शैक्षणिक पात्रता काय आहे आणि लास्ट इयर ग्रॅज्युएशनचे मुलं मुली यासाठी अप्लाय करू शकतात का, सोबतच MS-CIT प्रमाणपत्र आवश्यक आहे का, असल्यास ते कधीपर्यंत उपलब्ध करून देणे, याबाबत संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर त्याआधी मित्रांनो, अजूनपर्यंत तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर आपल्या चॅनलला म्हणजे Maha Examला सबस्क्राईब करा. चला तर मग सुरू करूया आजचा व्हिडिओ. स्क्रीनवर तुम्ही बघू शकता मित्रांनो, ही ऑफिशियल माहिती आहे. जाहिरातीमध्ये नमूद पदांसाठी अर्ज करणे कामी जाहिरात प्रसिद्धीच्या दिवशी म्हणजे 28/2/2019 रोजी उमेदवाराने पुढील शैक्षणिक अर्हता पूर्णतः धारण करणे आवश्यक आहे. तर महाराष्ट्र शासन महसूल व वन विभाग मुंबई यांच्याकडील 1 जुलै 2010च्या अधिसूचनेनुसार उमेदवार कोणत्याही मान्यताप्राप्त विद्यापीठाचा पदवीधर असणे आवश्यक आहे. म्हणजे मित्रांनो, तुम्ही कुठल्याही विद्यापीठाची पदवी धारण करणे आवश्यक आहे, तुम्ही फक्त ग्रॅज्युएट पाहिजे. त्यानंतर शासन निर्णय माहिती तंत्रज्ञान मध्ये नमूद केल्यानुसार संगणक माहिती तंत्रज्ञानविषयक परीक्षा उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. नसल्यास शासन निर्णय सामान्य प्रशासन विभाग केल्यानुसार संगणकाची अर्हता नियुक्तीच्या दिनांकापासून 2 वर्षाच्या आत प्राप्त करणे आवश्यक आहे. म्हणजे तुम्ही MS-CIT जर आत्ता पासआउट नसाल तर तुम्ही 2 वर्षाच्या आत MS-CIT प्रमाणपत्र दिले तरी चालणार आहे. म्हणजे 2 वर्षाची तुम्हाला यासाठी मुभा ही शासनाने दिलेली आहे आणि मराठी भाषेचे ज्ञान हे आवश्यक आहे. त्यानंतर मित्रांनो, माध्यमिक शालांत परीक्षेत तुम्हाला जर म्हणजे 12वीमध्ये मराठी हिंदी विषयाच्या विषय नसेल तर निवड झालेल्या उमेदवारांना त्यानंतर मराठी किंवा हिंदी भाषेची परीक्षा उत्तीर्ण होणे आवश्यक राहील. आणि या सर्व बाबी या अत्यंत महत्त्वाच्या आहे आणि यासाठी तुम्ही तुमच्याकडे असलेच अशी आम्ही अपेक्षा करतो. MS-CIT प्रमाणपत्र नसेल तर तुम्ही ते 2 वर्षाच्या आत सादर हे करू शकता. तर एक अपडेट होती छोटीशी तुमच्यासाठी. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला म्हणजे Maha Examला सबस्क्राईब करा, सोबत व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.